नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. दिवस तिसरा, साखरपुड्याचा दिवस. आता आम्ही झोपतो जरा. तुम्हाला आता आम्ही डायरेक्ट भेटतो साखरपुड्याला जाताना. बघा याचा साखरपुडा. नाही नाही, असं असं कर ना, असं कर ना, आवाज दे थोडा वेळाने. आपण कांदा कापतो, भूक लागलेली.
तुझा फोटो काढा बोलत होतो.
हम्म झालं काढून.
अजून काढत होते.
अजून
मामी जेवायला काय?
अम्मा. वाटाण्याची भाजी.
तर काय आपण जेवायला बसलोय.
तोंड दाखव ना तुझं.
मला नाही दाखवायचं. ते आमची ताई वाढते जेवण.
तर आता मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. अं, तू इलेक्ट्रॉन आणली का?
इलेक्ट्रॉन नाही आणले, विसरलो.
का आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट
आता जाताना तिथे घेऊ.
साखरपुड्याला जाताना भेटू डायरेक्ट. ओके हां,
ओके.
हाय गाईस, आम्ही आज साखरपुडा आहे वैभवदादांचा, त्याच्या साखरपुड्यात चाललेलो आहे. सर्वांनी आपापले कपडे घालून घ्यावे. बसमध्ये ज्यांनी जागा नाही भेटले, ज्यांना जागा नाही भेटली त्यांनी एस टी बसमध्ये यावे.
अजून काय स्पष्टीकरण?
काय नाही, बस एवढंच.
बस ना,
दादा खुश आहे आमचा भरपूर आज.
<laughs> एवढं काम. तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो व्लॉग शेवटपर्यंत. आपली तयारी वगैरे झालेली आहे, बघू शकता. माझा कुर्ता, यशचा कुर्ता. आता बस वगैरे आली आपली, जाऊ लगेच. तर डायरेक्ट आम्ही तुम्हाला बसमध्ये गेल्यावर भेटू. साखरपुड्याचा दिवस आहे आजचा. व्लॉग बघा शेवटपर्यंत. Bye bye. आता पायरो गाडीत ठेवू.
नाही नाही.
बघा आपला नवरदेव. आहा. एक नंबर, एक नंबर.
हे तिथे गेल्यावर घालू काय वरचं?
काढ आता, काढ. हा
काढ नाही. आणि या बसमध्ये नाही जमणार तुला अर्णव.
बस आलेली आहे. कुठे आहे बस?
हा मग कार मध्ये बसतोय आपण, थांब.
अरे लोफर भारी वाटतात,
ताण लागले रे मला.
लोफर भारी वाटतात.
मला अल्टर करावं लागेल.
हा
पाणी आणले का कोणी?
तर आम्ही भेटतो तुम्हाला मित्रांनो बसमध्ये गेल्यावर. दहा काय बोलायचं आहे? तर कुठे चाललो आता आपण?
आता आम्ही साखरपुडा झाला आमच्या भावाच्या
लांजा कुठे? रत्नागिरी ना?
रत्नागिरीला, नवरीकडे.
नवरीकडे चाललोय. बघा आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. बस आले. हा हे बघा बस आली हे साईडला.
लागले ते खाली.
आता इथे हे झालं, आमची बस अडकली आहे. बघा लोचा मोचा छोटासा मोठासा प्रॉब्लेम झालाय. विचार ना सोडता का पुढे होती खायला. आपली ट्रॅफिक सोडवली आपल्या ह्यांनी. गेली. चला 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 आईचा झालं, ट्रॅफिक सुटलेली आहे. आता भेटू आपण नंतर. बाय बाय. तुला नाही मित्रांनो आता आपण आलो फायनली नवरीच्या घरी. बघू शकता आपला वराडा, वराडाच बोलतात ना रे. हे बघा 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 हे बघा वराडा बघू शकता. चिंगड्या वाले एंट्री मारली डायरेक्ट.
हाय गाईज, आम्ही साखरपुड्याला पोहोचलेलो आहे आणि दादाचा साखरपुडा आज बघा तुम्ही. ओ my God, माती आमचा ही पण फोटो काढे.
आता आपण आलोय साखरपुड्याला. साखरपुडा चालू झालाय बघू शकता. अरे फोडा टाळ्या तरी वाजवा आईची गावात. उभी व्हिडिओ काढ, उभी व्हिडिओ काढ, उभी काढ, उभी काढ लवकर.
चल,
एवढं दाखवायला आम्हाला एवढं बोलावलेलं, आम्ही आता चाललो परत.
त्याची पण घाल ना, घातलीच नाही त्याने अजून.
Bye bye.
हे पायरो अजून दोन आण.
झालं ना?
तुम्ही फोटो काढायला एकटे एकटे पळाले, तुम्हाला इथे बसून.
हा
अरे कुठे फोटो काढला?
कोण फोटो काढ आहे का? कुठे गेलेलो सांग?
ब्लॉग बनवायला.
हे घे, इथे टाक पाठीमागे. हे चॅनल ठेवते शुभमच्या बॅग मध्ये तसं.
नवीन नवीन ओळखत नाही. आता साखरपुडा सेरेमनी झाल्यावर आम्ही तुम्हाला डायरेक्ट हळदीलाच भेटू. हळदीला ना डायरेक्ट.
उद्या उद्या हळदीला उद्या.
उद्या कुठं हळद? परवा ना?
उद्या.
आज तारीख काय?
आज अठ्ठावीस तारीख आहे.
तीसला हळद आहे. उद्या गॅप आहे.
उद्या घ्या.
What is दिस यार? दिसतंय बरोबर? गरमी गरमी सिद्धूचा.
आता मित्रांनो आम्ही तुम्हाला नंतर भेटतो. Bye bye.
पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला.
प्रोसेस काय ते आम्ही दाखवतो.
ब्लॉग सुरू झाला.
हो कसं काय
एकदम भारी नियोजन आहे इथे. आता बघू पुढचं काय ते.
सासरे बुवांना त्यांच्या पकडू आम्ही आता थोड्या टायमाने.
आज शुद्ध मराठी बोलता ब्लॉग चालू केला नियोजन.
हा, थोड्या टायमाने तिथे एक शीतपेयाचं दुकान आहे, तिकडे आम्ही प्राशन प्रस्थान करणार आहे आणि शीतपेय थोडं थोडं प्राशन करणार आहे.
अजून प्रास्ता
कार्यक्रम झाल्यानंतर.
पेय भेटला आम्हाला. ते शीत पेय पेय होत.
करोडपतीचा पेय भेटला. थोड्या वेळाने भेटू तुम्हाला.
कशाला?
आता मित्रांनो आपला सगळा केक वगैरे भरून झालेला आहे.
हा, ताली वाजवा, ताली वाजवा.
हा.
अं, आता भेटू नंतर.
कशाला?
आता दादांचा आमचा साखर दादा गाईस, दादा बिझी आहे गाईस.
काही नाही दादा तिथे बिझी आहे. बघा बघा बघा, दाखा दादाला दाखव.
आता आम्हाला विचारणार नाही.
संपला विषय संपला.
दादाने आता इथे एक इशारा पण नाही दिला आतापर्यंत.
आणि आता मी बोलतो.
इशारा कॉफी राहिलाच नाही आता.
चिंगड्या बोले.
दाखव ना तिकडे, तिकडे दाखव.
ए थांब.
तर मित्रांनो आता आपला हळदी का हळदी नाही सॉरी साखरपुडा समारंभ संपन्न झालेला आहे इथेच. आता कुठे डायरेक्ट घरी. आता आम्ही जरा यांचा फोटोशूट करतो थोडा.
घरी आता आपापल्या घरी आपल्या घरी प्रस्थान करायचे आहे लवकरात लवकर.
कुठं काढू? इकडे इकडे तिकडे नको, इकडे त्यांचे फोटो काढतो आम्ही जरा. भेटतो. साखरपुडा एकदम चांगल्या पद्धतीने झाला, चांगला कार्यक्रम झाला. आता डायरेक्ट आपण हळदीच्या दिवशी भेटू. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तिकडे तिकडे आतमध्ये व्लॉग काढून झालं फोटो.
कॉर्नरला तुम्ही बघून आले वाटतं सगळीकडे. काय आहे?
व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. आता पार्ट फोरमध्ये भेटू, हळदीच्या व्लॉगमध्ये भेटू डायरेक्ट. व्लॉग शेवटपर्यंत बघा. Bye bye.